हाय फ्रेंड, कसे आहात? आशा करतो की आपण सर्व मजेत असाल. तर मित्रांनो, मी आलेलो आहे शेतात आणि आज आहे आपली तिसरी फवारणी हरभऱ्यावर. कारण मित्रांनो, तिसरी फवारणी घेण्याची गरज नव्हती, परंतु आभाळ खूप आलेला आहे, ढगाळ वातावरण आहे आणि थोडासा पाऊस पडलेला आहे आणि धुरीचं प्रमाण खूप जास्त आहे मित्रांनो. बघू शकता आपण, ढगाळ वातावरण आहे पूर्ण. आता बघा, दिवसाचे तुम्हाला सांगतो कमीत कमी 9 वाजलेले आहे मित्रांनो, तरी पण सुद्धा अजून सूर्य पाहिजे तसा निघलेला नाही. खूप ढगाळ वातावरण आहे आणि आपण आता तिसरी फवारणी घेत आहे. आणि हरभरा दाखवण्यापूर्वी मी तुम्हाला फवारणी कोणती घेतो आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर बघू शकता आपण मित्रांनो, हे आहे बॅराझाईड आणि 13-0-45 आपण खत घेतलेला आहे यावेळेस आणि टिल्ट घेतलेला आहे बुरशीनाशक म्हणून. आणि या तिन्हीचं कॉम्बिनेशन करून आपण या ठिकाणी फवारणी घेणार आहे मित्रांनो. तर आपल्याला बॅराझाईड 20 लिटरच्या पंपासाठी मित्रांनो 40 ते 50 ml घ्यायचं आहे आणि 13-0-45 100 ग्रॅम घ्यायचा आहे मित्रांनो एका पंपाला आणि टिल्ट 25 ml घ्यायचा आहे मित्रांनो. तर चला भेटू आता, तुम्हाला मी दाखवतो आहे, तुम्हाला हरभरा दाखवतो मित्रांनो आपला हरभरा. कारण कसं म्हणा, तुम्ही म्हणसाल मग की बुवा तुम्ही फवारणी दाखवली परंतु हरभरा दाखवला नाही, आणि हरभरा दाखवणं तुम्हाला अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. त्यामुळे चला आता आपण हरभरा बघू. हरभरा खूप छान आहे मित्रांनो आपला, कारण आपण पहिले सोयाबीन घेतलं, नंतर तूर घेतली त्याच्यातलीच, आणि तूर घेऊन आपण या ठिकाणी हरभरा घेत आहे. आणि बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी हरभरा आता आपला अशा प्रकारे हरभरा आहे मित्रांनो. गाठे झालेले आहे. आता म्हटलं आपल्याला गाठी आडी आणि बुरशीनाशक असं <coughs> आणि खत. थोडी सर्दी झालेली आहे मित्रांनो, खोकला लागलेला आहे, त्याच्यामुळे थोडीशी माफी मागतो मी तुम्हाला, मधामध्ये थोडासा खोकला येत आहे. परंतु हरभरा बघा मित्रांनो, छानसा हरभरा आहे. असा आपण जर केलं मित्रांनो शेतकऱ्यांनी मनापासून तर होतेच. बघू शकता आपण, मी काही खोटं दाखवून नाही राहिलो मित्रांनो तुम्हाला. बघू शकता, हे बघा, इकडे पण बघा, आपण हरभरा बघू शकता आपण. या सर्व एकदम जबरदस्त आहे मित्रांनो बसलेला हरभरा आपला हा, बघू शकता या ठिकाणी. आणि हे सोयाबीनचं कुटार अजून पडलेलं आहे मित्रांनो शेतामध्ये, काही नेलं विकलं होतं आपण ते, समोरच्यांनी त्याला पाहिजे ते नेलं आणि बाकीचं पडू दिलं त्या ठिकाणी. बघू शकता हरभरा मित्रांनो, छान हरभरा आहे. अजून गाठी द्यायला बाकी आहे मित्रांनो. 8 दिवसांनी परिपूर्ण गाठी झाल्यानंतर मी परत तुम्हाला एक व्हिडिओ टाकणार आहे. तर मित्रांनो, तर मित्रांनो, कसा वाटला आपला हरभरा नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटता हे पण कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा मित्रांनो. मी तुमच्यापर्यंत असेच नवीन नवीन व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करीन आणि तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर आणि लाईक आणि कमेंट केल्यानंतर माझ्या मनाला खूप छान वाटते आणि मी पुन्हा चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, एवढ्या या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तर चला भेटू, बाय मित्रांनो.